नमस्कार, जय हिंद. लोकसभेची निवडणूक आता जाहीर झालेली आहे. मित्रांनो, 2024मध्ये Narendra Modi पंतप्रधान यांचा कार्यकाळ संपत आहे. दोन टर्म पूर्ण केल्यानंतर आता तिसऱ्यांदा निवडणुकीचं सामोरं जावं लागतंय. मात्र दोन वेळा असलेली परिस्थिती आणि आताची परिस्थिती खूप वेगळी आहे. फोडाफोडीचं राजकारण, राज्यामधले दोन पक्ष संपवले, त्याचबरोबर ती केंद्रामध्येही इतर जिल्ह्यात भ्रष्टाचारांचे आरोप करून आपल्या पक्षात घेतले आणि आता ही निवडणूक भारतीय जनता पक्षासाठी कशी ठरणार आहे हा येणारा काळच सांगेल. शेतकऱ्यांचे प्रश्न, महागाई, बेरोजगारी अशा असंख्य प्रश्नांना भारतीय जनता पक्षाच्या लोकांना सामोरं जावं लागत आहे. केंद्रामध्ये सरकार असताना राज्यामध्ये फोडाफोडी करून सरकार स्थापन करणे हा मात्र भारतीय जनता पक्षाचा सर्वात मोठा लोकांसाठी ठरलेला मुद्दा आहे. भारतीय निवडणूक आयोग यांनी 15 मार्च रोजी 15 मार्च 2024 किंवा 16 मार्च 2024 या दोन दिवसापासून देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता ही लागू होणार आहे. त्यापूर्वीच आता राज्यातील अनेक राजकीय घडामोडींना वेग येणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर मात्र फोडाफोडीचं राजकारण हे जोरात आणि महानाट्यमय घडणार आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, कोण निवडून येईल. धन्यवाद.